कोण तुम्ही?
मी कोण? माझं मलाच माहित नाही मी कोण आहे ते.
प्रगतीला ओळखता तुम्ही?
तिला ओळखता, तिला विसरता येणं शक्यच नाही. म्हणायला म्हणायला ती माझी प्रगती होती, पण आज तिला आज तिला माझी तरी कशी म्हणू मी?
आणि म्हणून का स्वतःला दारू डुबवून असं संपवू पाहतो आहेस तू?
नाही तर या नशेत राहून ती जवळ असलेली अनुभवण्याचा प्रयत्न करतोय मी. काय करू, तिच्याशिवाय मला काही सुद्धा आठवत नाही.
आणि समज प्रत्यक्षात ती स्वतः तुझ्या डोळ्यासमोरच उभी असेल तर?
माझ्यासमोर नाही, असं कधी घडूच शकत नाही. कारण कारण आपल्या संसारात बांधल्या गेली आहे ती.
नाही नाही, तरी मात्र तू तिला अजूनही विसरायला तयार नाही.
कसा विसरू, कसा विसरू मी तिला? कारण तिची मूर्ती मी माझ्या हृदयातून काढू शकत नाही. या नियतीने जर खेळ खेळला नसता ना, तर आज कदाचित ती माझी पत्नी बनून माझ्या संसारात सुखी राहिली असती. पण पण मला कळलंय की ती खूप दुःखी आहे म्हणून.
नाही नाही, खरं तर ती स्वतःच्या संसारात इतकी सुखी आहे की तिच्या एवढी आज दुसरी कुणी सुखी असू शकत.
नाही, शक्यच नाही. ती आपल्या संसारात सुखी असू शकत नाही, कारण तिच्या आयुष्यातला घडलेला दुर्दैवी प्रसंग मी माझ्या या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. त्याच वेळी वाटलं होतं की त्या आरामखोराचा खून करून त्याच्या रक्ताला स्वतःची आंघोळ करावी, पण पण त्याच क्षणी माझी प्रगती आडवी आली आणि म्हणून त्या साल्याने केलेल्या कुकर्माची सजा म्हणून त्याला फरफडत मी त्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो.
त्याच्या पापाची सजा म्हणून तो दहा दिवस पोलीस कोठडीत सडलाय, पण इकडे कुणाच्या तरी जीवनात आनंद फुलावा म्हणून लाचारी पत्करून जीवन जगते आहे ती.
दुर्दैवाने तरी का कसा कुणाशी खेळ खेळा. अरे मरण मागतो त्याला मरण सुद्धा देत नाही आणि जो जगण्यासाठी धडपडतो त्याला जगू सुद्धा देत नाही. पण आता मी ठरवले, माझ्या प्रगतीला त्या अशा संसारात गुरफळ नाही ठेवणार मी, नाही ठेवणार.
रडून काही फायदा नाही कल्पेश.
म्हणजे म्हणजे तू?
होय होय, मीच ती दुर्दैवी प्रगती आहे. आज तुझ्या समोर उभी असून मात्र तुला ओळख सुद्धा देण्याच्या लायकीची नाही.
प्रगती, प्रगती, अगं असं का बोलतेस तू? सांग ना मला. अगं कुठल्याही संकटात धैर्याने तोंड देण्याचे सामर्थ्य या तुझ्या कल्पेशमध्ये असताना तू तू स्वतःला माझ्यापासून दूर ठेवण्याचा का प्रयत्न करतेस?
काय करणार, माझ्यावर कितीही संकटे किंवा दुःख आली तरी तुला आवाज सुद्धा नाही देऊ शकत मी, कारण अग्नि देवतेला साक्षी ठेवून कुणाच्या तरी बंधनात जखडल्या गेली आहे मी.
अगं पण अशी लाचारी पत्करून त्या पागलासाठीच जीवन जगतेस तू का? तर त्याने केलेल्या फक्त उपकाराची परतफेड म्हणून.
नाही रे कल्पे, फक्त जगण्यासाठीच म्हणून जगत नाही, तर ज्याच्या नावाचं मंगळसूत्र बांधलं आहे त्याच्या सोबतीने राहून जीवन जगावं लागेल. मग मार्गात कितीही दुःख किंवा संकटे आली तरीही.
प्रगती, अगं आयुष्यातील सारे सुखदुःख वाटून घ्यायला मी तुझ्यासोबत तयार असताना तू स्वतःला माझ्यापासून दूर का ठेवण्याचा प्रयत्न करते?
कारण या पवित्र मंगळसूत्राच्या बंधनात जखडल्या गेली आहे मी.
मंगळसूत्र, मंगळसूत्र, मंगळसूत्र. अगं कुठल्या मंगळसूत्राविषयी बोलतेस तू? त्या मंगळसूत्राविषयी ज्याला तुझ्या भावनांशी काहीच देणं घेणं नाही. अगं ज्याच्या बंधनातून साधा प्रेमाचा ते मात्र वास सुद्धा येत नाही, अशा मंगळसूत्राला तोडून टाक, तोडून टाक त्या मंगळसूत्र. आणि त्या पागलाच्या संसाराला लाथ मारून चालते हो माझ्या बरोबर. प्रगती शिवाय याशिवाय तुझ्या यातनांचा अंत होणं शक्यच नाही.
तुला म्हणायचं आहे की केवळ तुझ्या इच्छेसाठी गळ्यातील हा मंगळसूत्र तोडून फेकून देऊ मी? तुला म्हणायचं आहे की एकदा केलेल्या लग्नाला ठोकरून तुझ्या सोबतीनं जगायला तयार होऊ मी? अरे तुझी हिंमत तरी कशी झाली असला प्रस्ताव माझ्या समोर मांडण्याची?
प्रगती, अगं हे सर्व मी तुझ्या फायद्यासाठी बोलतो.
मग तर तुला मंगळसूत्राची कधी किंमतच कळली नाही. अरे मंगळसूत्र म्हणजे काय? कोण्या स्त्रीने वाटेल तेव्हा तो गळ्यात बांधावा आणि वाटेल तेव्हा तो तोडून टाकावा असं वाटतंय तुला?
ते खरं आहे तुझं. नाही, मंगळसूत्र कधीही तोडता येत नाही, पण दिलेला शब्द, दिलेली वचनं एका झटक्यात मोडून तू मात्र तोडून टाकलीस. त्याचं काय कर?
कल्पेश, वचन व शब्द हे दोघांमधलेच होते, त्यामुळे ते सहज तोडता आले. पण अग्नि देवतेला साक्षी वाढून मी हजारो लोकांच्या समोर हे पवित्र मंगळसूत्र गळ्यात बांधलं आहे, तेव्हा हे पवित्र मंगळसूत्र मी नाही तोडू शकत. आणि हो, तशी काही करण्याचा मी प्रयत्न केली तर उद्या हा समाज मला बस कलन विषा ठरवून माझ्यावर सामाजिक बंधनही लादायला मागे पुढे पाहणार नाही.
समाजाच्या गोष्टी करतेस तू? कुठल्या समाजाच्या गोष्टी करतेस? अगं त्या समाजात, ज्या समाजात पित्यासमोर असणारा सासरा मुलीसमोर असणाऱ्या आपल्या सुनेवर बलात्कार करतो, त्या समाजाच्या गोष्टी करते आहेस? अगं ज्या समाजात त्या प्रताप राणेसारखे नराधम आपल्या सुनेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न करतात, त्या स्त्रियांना भोगवस्तू समजतात, त्या समाजाविषयी बोलतेस तू?
खरं आहे तुझं म्हणणं, पण तेच नशीब समजून मला माझं मंगळसूत्र जपण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. म्हणून कल्पेश, तू समाज ही प्रगती तुझ्यासाठी केव्हाच संपली. म्हणून हे बघ, तू माझ्या आठवणीवर कितीही रडत बसलास ना तरी मी तुझ्या सोबतीनं जीवन नाही जगू शकत, नाही जगू शकत. तेव्हा सांग कल्पेश, सांग, अरे कशी तोडू मी माझं मंगळसूत्र, कशी तोडू?